ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण पाचवं, सोहम साधना एक चिंतन याचा भाग चौथा. प्रत्येक व्यक्ती कमी जास्त प्रमाणात वा मायाप्रभावात सापडलेली असते. संसाराच्या बंदीशाळेत अज्ञानाच्या साखळदंडाने प्रत्येक मनुष्य या जगात जीवनात बांधला गेलेलाच आहे. सद्गुरू, संत, सत्पुरुष अशा दुःखी कष्टी जीवाला मुक्त करू इच्छितात. ज्ञानरूपी शस्त्रांनी त्यांची बंधनं तोडून टाकतात. त्यांचा भर असतो बोधावर. सोहम हा सर्वप्रथम बोध आहे. जीव म्हणजेच मी, देह म्हणजे मी या कल्पनेपासून सुटका होण्यासाठी ते अरे तू आत्मा आहेस, शुद्ध बुद्ध नित्य असं तुझं खरं आत्मस्वरूप आहे, तू चैतन्यरूप, आनंदरूप, सुखरूप आहेस, हा उपदेश करतात. आपणच परमात्म स्वरूप आहोत हे साधकाला कळल्यानंतर हा बोध त्याच्या चित्तात स्थिर व्हावा लागतो. सद्गुरूंनी केलेल्या कृपेमुळंच हा बोध स्थिर होऊ शकतो. म्हणून सोहम साधनेत गुरुकृपाच अधिक महत्त्वाची असते. एकनाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी वंदू गुरुपाय आणिक उपाय नाही नाही. हा बोध त्याच्या चित्तात स्थिर झाल्यानंतर त्याला स्वरूपाचा ध्यास लागावा लागतो. हा ध्यास लागल्याशिवाय प्रपंचाची ओढ कमी होत नाही. संसार मिथ्या आहे हे कळलं की मग देवच सत्य ही श्रद्धा निर्माण होते. मग उपासनेला प्रारंभ होतो. समर्थ सांगतात, एकांतामध्ये मौन धरून बसावं आणि सावधपणे श्वास प्रश्वासाकडे लक्ष द्यावं, म्हणजे सोहम हा ध्वनी ऐकू येईल. सद्गुरूकडून प्राप्त झालेल्या प्रबोधशक्तीमुळं मग जीवावरील मायेचा प्रभाव कमी होऊ लागतो. आत्मशोधाची दृष्टी साधकाला प्राप्त होते. स्वामी सांगतात, देह नव्हे ऐसा केलो गुरुराये, देखिली म्या सोये स्वरूपाची.
मला जन्ममरण नाही, संसार प्रपंचाचा मी दास नाही, मी कर्ता भोगता नाही, मीपणा तूपणाही माझ्या ठाई नाही. मी आहे तो फक्त सत चित आनंदघन रूप. हा अनुभव येऊ लागला की साधक निर्भय, निश्चिंत, निवांत आणि निरार्त होऊ लागतो. स्वरूप ज्ञान हे पवित्र, शुद्ध आणि रम्य असतं. ते एकदा प्राप्त झालं की कधीही नाहीसं होत नाही. त्यात विकार, न्यूनता येत नाही. त्या ज्ञानप्राप्तीनं मोह, भय, शोक, दुःख कायमचं संपून जातं. स्वामी स्वरूपानंद मार्गदर्शन करताना सांगतात, सोहम सोहम ध्यास लागता जीवास, होतसे निरास संमोहाचा. त्रिगुणाचे भान हारपे मीपण, होता सोहम ध्यान निरंतर. अंती एकमय ध्याता ध्यान ध्येय, होता ज्ञानोदय अंतर्यामी. स्वामी म्हणे मग स्वानंदाचा भोग, होय तोही सांग सुखरूप. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.